भिवंडीत साकारणाऱ्या मियावाकी घनवन जंगलातील वृक्ष लागवड संपन्न. शहराच्या कॉन्क्रीट जंगलात हिरवळ असलेले उद्यान शोधावं लागत आहे. त्यामुळे शहरातील ऑक्सिजनची गरज भासवणारे वन उभारणीची चळवळ जोर धरू लागली आहे आणि त्यासाठी जापानी मियावाकी पद्धतीचा अवलंब करून घन वन जंगल कमी जागेत उभारलं जात आहे. भिवंडी महानगरपालिका क्षेत्रात हफेले इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या सहकार्याने कॅच फाउंडेशनच्या माध्यमातून कामतघर फेनेपाडा येथे 3000 झाडं लावून घनवन जंगल विकसित करण्यात येत असलेल्या या उद्यानात 70 विविध प्रजातीची फळं, फुलं, वनस्पती, वृक्ष लागवड केली जाणार आहे. याआधी अशाच पद्धतीने 3 ठिकाणी प्रकल्प राबवण्यात आलाय. या प्रकल्पात वृक्षारोपण पालिका आयुक्त अजय वैद्य यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
बरोबर, हा ॲक्च्युली चौथा प्रकल्प आहे. आत्तापर्यंत आपण 3 प्रकल्प पूर्ण केलेत आणि आता चौथा प्रकल्प आहे. आपण मियावाकी घनवन म्हणजे छोट्या जागेमध्ये घनदाट जंगल आणि ते सुद्धा संपूर्ण भारतीय प्रजातीची झाडी आपण इथे लावणार आहोत, जेणेकरून मधमाशा असो नाहीतर आपले पक्षी असो, या सर्वांना इथे बागडण्यासाठी एक नैसर्गिक उद्यान तयार होईल. आपल्या भिवंडी महापालिकेच्या क्षेत्रातला एअर क्वालिटी इंडेक्स कमी करण्याच्या दृष्टीने पर्यावरण विभागाकडून ज्या ज्या सूचना आल्या त्याचं सगळं तंतोतंत फॉलो आम्ही करत आहे, फॉलो करत आहे. आणि त्याच्या अनुषंगाने आणि भिवंडी शहरातल्या लोकांना एक शुद्ध चांगली हवा मिळो, अतिशय सुंदर जंगल निर्मिती हो, लहान मुलांना खेळायला जागा मिळो, या हिशोबाने हे आम्ही केलेलं आहे. आज हफेल फाउंडेशन म्हणून आपल्या इथे जे जर्मन कंपनी आहे जिचं त्यांनी CSR fund दिले आणि कॅश फाउंडेशन म्हणून जी NGO आहे त्यांनी आम्हाला हा संपूर्ण प्रोजेक्ट उचलायला मदत केली. कॅश फाउंडेशनच्या वतीने ही संपूर्ण झाडं इथे लावले गेलेले आहेत. आजच्या या इथल्या फेणेगावच्या प्रोजेक्टमध्ये 3000 झाडं लावलीत. ह्याच्या आधी आम्ही 8000 आणि 3500 अशी अजूनही लागवड केलेली आहे जी शहरात आपण बघू शकता. आणि अशा 6 प्रकारचे प्रोजेक्ट आम्हाला करायचे आहेत. तर कॅश फाउंडेशनने ह्या झाडांची नुसती लागवड नव्हे तर संगोपनाची देखील जबाबदारी घेतलेली आहे आणि सलग पुढची 3 वर्ष हे फाउंडेशन या झाडांची निगा राखणार आहे, त्याची काळजी घेणार आहे. त्यांचा स्ट्राईक रेट 95% आहे, म्हणजे झाडं लावल्यानंतर झाडं जगण्याचं प्रमाण जे आहे ते 95% आहे. अशा कॅश फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही अजूनही काही मियावाकी घनवन प्रकल्प, त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाचं जे स्वप्न होतं, माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला आदेश दिले होते की बांबूचं वन आपल्याला जास्तीत जास्त लावता आलं पाहिजे, तर पुढचा आमचा जो प्रोजेक्ट टार्गेट आहे ते बांबूचं वन आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.